आज एका हृदयद्रावक घटनेकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे. ही घटना आहे युद्धग्रस्त गाझामधली. एक काळ असा होता जेव्हा शब्द हे माणसांच्या आयुष्याला अर्थ द्यायचे, पुस्तकं ही माणसाला आपली संपत्ती वाटायची आणि लेखक म्हणजे जणू समाजाचे आरसेच होते. पण गाझामध्ये आता एक लेखक एक पोतं पिठाच्या बदल्यात आपलं संपूर्ण ग्रंथालय देण्यासाठी तयार आहे. त्याचं नाव आहे ओमर हमाद. ओमर हमाद हा एक फार्मासिस्ट, शिंपी आणि लेखक तर आहेच, पण तो गाझामधल्या मृत्यू आणि उपासमारीचा साक्षीदारही आहे. सोशल मीडियावरून त्यानं या संदर्भात एक भावनिक आवाहन केलं, ते म्हणजे पिठाच्या बदल्यात माझं ग्रंथालय घ्या. त्यानं असं का केलं? कारण तो म्हणतो की जिथे लोकांच्या भुकेलाच शस्त्र बनवलं गेलं आहे तिथे पुस्तकांचं काय मोल? भुकेलेलं पोट, फाटलेल्या जखमा आणि तासागणिक मोजले जाणारे मृतदेह अशा वातावरणात पुस्तकाचं मोल हे शून्यावर येतं आणि पोटाची गरज हीच श्रेष्ठ ठरते. गेल्या 21 महिन्यात गाझा ही जगातील सर्वाधिक उपासमार असलेली जागा ठरलेली आहे. इस्रायली नाकाबंदीमुळे तांदूळ, डाळ, बाळांसाठीचं फॉर्म्युला दूध आणि इतर आवश्यक खाद्य हे काहीही तिथे सहज उपलब्ध होत नाही. लोक अन्नासाठी सतत रांगेत उभे असतात आणि काही मदतीसाठी आलेल्या ट्रकखालीच चिरडून मारले जातात. गाझामध्ये हजारो वर्षांपासून विशेषतः ऑलिव्हची झाडं आणि सांस्कृतिक वारसा जोपासला जात होता. पण आज तोच वारसा, ग्रंथालय, संग्रहालय, प्राचीन स्थळं बॉम्बनं उद्ध्वस्त झालेली आहेत. साहित्य अमर असतं असं म्हणतात, पण भुकेच्या वेळेस पुस्तकं देखील आता पिठाच्या बदल्यात दिली जाऊ लागली आहेत. ओमर हमाद असं म्हणतो की अशा या भयाण उपासमारीमुळे जगाला एक दिवस अदृश्य पण अपरिमित अशा नुकसानाला सामोरं जावं लागणार आहे. कारण पुस्तकं जळतात, पण त्यांच्यासोबत भविष्यातील आशेचीही राख होऊन जाते.